हृदयामध्ये जन्मजात ५ कप्पे असलेल्या ६७ वर्षीय महिलेला हृदयविकाराचा तीव्र त्रास सुरू झाला होता. त्यामुळं तिच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. या महिलेवर CPRच्या हृदय शस्त्रक्रिया विभागात गुंतागुंतीची विनाछेद शस्त्रक्रिया यशस्वी झाली. पश्चिम महाराष्ट्रात अशा प्रकारची शस्त्रक्रिया प्रथमच झाल्याची माहिती विभाग प्रमुख डॉक्टर अक्षय बाफना यांनी दिली. छातीत दुखणं आणि धाप लागत असल्यामुळं ६७ वर्षीय महिला CPRमध्ये दाखल झाली होती. तिला वारंवार थकवा जाणवत होता. तपासणीनंतर तिच्या हृदयाच्या उजव्या कप्प्यात स्नायूच्या गाठीमुळे रक्तप्रवाहात गंभीर अडथळा होत असल्याचं निदान झालं. या कप्प्यातून अशुद्ध रक्त फुफ्फुसाकडे जात असल्यानं अडथळ्यामुळे रक्तपुरवठा कमी झाला होता. विशेष म्हणजे या महिलेला हृदयात 4 ऐवजी जन्मजात ५ कप्पे असल्याचं आढळून आलं. वय आणि अन्य आजार लक्षात घेऊन तिच्यावर ओपन हार्ट सर्जरी करणं जोखमीचं होतं. त्यामुळं हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांच्या पथकानं विनाछेद शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. या महिलेच्या मांडीतील शिरेद्वारे बलून सोडून 16 मिलीमीटर उच्च ताण सहन करणारा कोबाल्ट क्रोमियम स्टेंट बसवला. त्यामुळं चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातील अडथळा दूर होऊन त्या महिलेचा रक्तप्रवाह सुरळीत करण्यात यश आलं. त्यासाठी right ventricular outflow tract stenting ही आधुनिक इंटरव्हेन्शनल प्रक्रिया वापरण्यात आली. उपचारानंतर महिलेच्या प्रकृतीत सुधारणा झाली आहे. अशा प्रकारची शस्त्रक्रिया पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच झाल्याचं डॉक्टर बाफना यांनी सांगितलं. ही शस्त्रक्रिया महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून मोफत झाली. शस्त्रक्रियेसाठी अधिष्ठाता doctor Ajit Lokare, doctor Bhushan Mirje, doctor Ajit Hange, doctor Raj Dwivedi, doctor Sphurti Jadhav, भूलतज्ञ doctor Ulhas Misal, doctor Adib Shaikh, doctor Nikhil Gadde, तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरांजे, वैष्णवी राजेंद्र, नर्सिंग प्रमुख मधुरा जावडेकर यांचं सहकार्य लाभलं.